त्र्यंबकेश्वरला बनावट ऑनलाईन दर्शन पासचा भांडाफोड, पाच संशयितांना बेड्या. नाशिक त्र्यंबक पोलिसांची कारवाई, एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस भाविकांची फसवणूक झाल्याचे निष्पन्न. सविस्तर वृत्त असे की त्र्यंबकेश्वर येथील ज्योतिर्लिंग त्र्यंबकराजाच्या ऑनलाईन देणगी दर्शन पास भाविकांना जादा किमतीने विक्री करत काळा बाजार करणाऱ्या पाच संशयितांना त्र्यंबकेश्वर पोलिसांनी अटक केली आहे. या संशयितांनी आतापर्यंत सोळाशे अठ्ठेचाळीस बनावट देणगी काढल्याचे निष्पन्न झाले असून सुमारे पाच हजार भाविकांची फसवणूक केल्याचा अंदाज पोलिसांना आहे. या प्रकारामुळे अनेक वर्षापासून देणगी दर्शनाच्या पासमध्ये होणारा गैरव्यवहार समोर आला आहे. त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी दोन पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यात एक मोफत धर्मदर्शन रांग तर दुसरी देणगी दर्शन रांग लावली जाते. देणगी दर्शन रांगेसाठी प्रत्येक व्यक्तीकडून दोनशे रुपये आकारले जातात. ऑनलाईन दर्शन सेवेद्वारे देवस्थान मालकीचे शिवप्रसाद भक्तनिवास, वाहनतळ आणि कुशावर्त तीर्थ येथे ऑनलाईन दर्शन सेवेच्या बुकिंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान ऑनलाईन देणगी दर्शन पासचा काळाबाजार होत असल्याच्या भाविकांच्या तक्रारी होत्या. त्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या नावाने पदभार स्वीकारलेले पदसिद्ध अध्यक्ष व अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी त्याची गंभीर दखल घेतली. त्र्यंबकेश्वर पोलिसांना कडक कारवाईचे निर्देश दिले होते. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलिसांनी संशयित आरोपी दिलीप नाना झोले राहणार पेगलवाडी तालुका त्र्यंबक, सुदाम राजू बदादे राहणार पेगलवाडी तालुका त्र्यंबक, समाधान झुंबर चौथे राहणार रोकडवाडी तालुका त्र्यंबक, शिवराज दिनकर आहेर राहणार निरंजनी आखाडाजवळ त्र्यंबकेश्वर आणि मनोहर मोहन लेदरे राहणार लोकरवाडी त्र्यंबकेश्वर यांना अटक केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद व माधव खाबिया, वणी.
कोणतं ईमेल?
ऑनलाईन डोनेशन
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड किरण, एकच सेकंड.
कोणती वेबसाईट?
त्याला बोलायला लावा ना.
बॅक घ्या.
राजेश बोलायला लावतो तुम्ही.
हां, बोल, मोठ्याने बोल.
कोणती वेबसाईट आहे ही?
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट
हां, कशी ओपन करायची?
लिंकवरती
हां, लिंकवर.
हां,
नंतर काय करायचं?
Sign in.
Sign in कशावरती?
गुगल.
गुगलवर. मग ते हे काय झालं, ओपन झालं का?
हो, ओपन झालं. इथं फर्स्ट नेम येतं.
फर्स्ट नेम काय टाकायचं?
हो, जे आपल्याला टाकायचं असतं ते
फर्स्ट नेम कोणतंही, कोणतं?
काय पण टाकतो. गणेश. हां.
गणेश.
हां,
सरनेम आपण काही असं टाकू
शर्मा टाकून, शर्मा टाक.
टाक सरनेम टाक.
कुमार.
कुमार, कुमार, ओके.
कुमार. हां
इथं डेट होती आजची.
आजची तारीख.
हो, इथं टाईम असतो सात तारीख.
हां.
इथं मेल फिमेल, एज काय टाकायचं ते आपल्यावर.
मेल, वेज,
हं.
इथं I D proof काय टाकायचं आपण?
I D proof काय टाकलं तू?
आधार, आधार.
को काय आधार कार्ड कोणताही टाकलं तरी चालतो का?
कोणते टाकतो? चार अंक, चार अंकी जरी असं टाकलं तरी एक्सेप्ट होतं.
हां, I D नंबर काय आता?
चार अंकी तरी एक्सेप्ट करतं का बारा अंकी टाकावं लागतं?
हो, नाही, चार प्लस डेट महाराष्ट्र.
हां, महाराष्ट्र.
डिस्ट्रिक्ट.
जिल्हा मुंबईच का?
मुंबई शहर.
सिटी. हां.
पिनकोड पण काही चालतो असं.
पिनकोड काही जे टाकलं तरी चालतं.
काही पण चालतो.
हो, पिनकोड.
हां. Email I D.
email I D माझी आलेली आहे तिथं.
हां.
मोबाईल नंबर पण कोणता टाकलेला चालतो.
टाक कुठला तरी मोबाईल नंबर टाक.
हां, मोबाईल नंबर कोणता आहे, काय पण टाक. एक्सेप्ट करतं तर सिस्टम?
हो का?
हां, ठीक आहे.
कॅप्चर.
हे काय कॅपचा आहे का?
हो.
हां. हं. काय झालं
आलेलं काय आता इथं?
आता? हे काय आलं? हे पेमेंट समरी आली का?
हो, पेमेंट आलं आता.
हां. कशावरून पेमेंट करशील?
U P I Q R असतं ते.
यू पी I किंवा क्यू आर. हां.
पेमेंट स्कॅनर येतं देवस्थान ट्रस्टचं.
हे काय आहे? हे स्कॅनर देवस्थानचं, याच्यावरती पेमेंट करायचं का?
हो, इथं पेमेंट करायचं.
हां, ठीक आहे, पेमेंट कर. कशावरून केलं पेमेंट?
फोनपे फोनपेवरून.
हां. डेबिट झालं का?
झालं.
तिकीट बुक झालं का?
नाही, येईल ना आता एक मिनिट.
येईल का?
सेकंद जाऊ राहिलं.
ओके.